नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्या कथित चकमकीमध्ये झालेल्या मृत्यूला पाच पोलीस कर्मचारी जबाबदार असल्याचा निर्वाळा न्यायालयीन चौकशी अहवालात दिला आहे. हा अहवाल MUMBAI उच्च न्यायालयाला आज सादर करण्यात आला. आरोपीशी झालेल्या झटापटीत या पाच पोलीस कर्मचाऱ्यांनी केलेला बळाचा वापर चुकीचा असून आरोपीच्या बोटांचे ठसेही बंदुकीवर आढळून आलेले नाहीत, असं अहवालात म्हटलं आहे. विधिमंडळाद्वारे देशातल्या नागरिकांची सेवा करण्याची महत्त्वाची जबाबदारी पीठासीन अधिकाऱ्यांवर आहे, असं प्रतिपादन लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी केलं. पाटण्यात सुरू झालेल्या पंच्याऐंशीव्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेच्या उद्घाटन समारंभात ते आज बोलत होते. पश्चिम बंगालमधल्या आर जी कार रुग्णालयातल्या डॉक्टरवरच्या बलात्कार आणि खून प्रकरणी दोषीला न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सियालदाहमधल्या सीबीआयच्या विशेष न्यायालयानं हा निकाल दिला. पीडितेच्या कुटुंबाला सतरा लाख रुपये देण्याचे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. भारतात घुसखोरी करून बेकायदा वास्तव्य करणाऱ्या पंचवीसपेक्षा अधिक बांगलादेशींना ठाणे, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर आणि वागळे इस्टेट या पाच परिमंडळातल्या पस्तीस पोलीस ठाण्यांच्या कार्यक्षेत्रातल्या पोलिसांनी अटक केली आहे. अभिनेता सैफ अली खान यांच्यावर झालेल्या हल्ल्यातला आरोपी बांगलादेशी संशयित असल्याची माहिती समोर आल्यामुळे ही कारवाई आता आणखी तीव्र केली जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर चारशे चोपन्न अंकांची वाढ झाली आणि तो सत्याहत्तर हजार त्र्याहत्तर अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे बेचाळीस अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी सात वाजता.